पर्यटकांना केलेल्या मारहाणी विरोधातील आरोपींविरोधात गुन्हे दाखल, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांची माहिती. झाराप येथील मुंबई गोवा महामार्गावर एका पुणे येथील पर्यटकाला हॉटेल मालकाकडून आणि त्याच्या कर्मचाऱ्याकडून मारहाण करण्यात आली. याबाबत जिल्ह्यातील काही भागातून संबंधित हॉटेल मालकांवर गुन्हा दाखल करा अशी निवेदनं पोलिसांना देण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आज अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांनी पत्रकार परिषद घेत याबाबत सविस्तर माहिती दिली.
काल पुणे जिल्ह्यामधनं पर्यटनासाठी sindhudurg जिल्ह्यात 6 मित्रांचा समूह आला होता. तेव्हा ते चहा पाण्यासाठी जराप या पॉईंटवर, sindhudurg जिल्ह्यामधल्या जराप या पॉईंटवर चहा पाण्यासाठी थांबले होते. तिकडे चहाची जी टपरी होती, जे छोटंसं हॉटेल होतं, त्या ठिकाणी चहामध्ये माशी पडल्यामध्ये चहाचे जे हॉटेल ओनर आहे आणि जे पर्यटनासाठी समूह आलेला आहे त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली, वादविवाद झाला की याच्यामध्ये माशी पडलेली आहे आणि हा चहा रिप्लेसमेंट करून पाहिजे, नाहीतर ते पैसे देणार नाही. त्याच्यामध्ये वादविवादामध्ये ते जे शाब्दिक बोल होते ते हाणामारीपर्यंत आले. हाणामारीनंतर मग चहावाला जो हॉटेलवाला होता त्यांनी त्या पर्यटनापैकी एक जो होता त्याला ते बांधून ठेवलं, जेव्हास्तर ते पैसे देत नाही तेव्हास्तर. त्याच्यामध्ये जे पर्यटनासाठी आले होते त्यांच्यापैकी एकाने डायल 112ला कॉल केला. डायल 112चा कॉल हा कुडाळ पोलीस स्टेशनला रिराऊट झाला आणि कुडाळ पोलीस स्टेशनचं पथक लगेच त्या पॉईंटपर्यंत पोहोचलं. तिथे जाऊन त्यांनी जे पकडून धरलेला इसम होता पर्यटन, त्याला सोडवलं आणि सगळ्यांना घेऊन कुडाळ पोलीस स्टेशनला आले. त्याच्यानंतर तेव्हा त्यांचा सुटका झाल्यामुळे पर्यटकांना गुन्हा दाखल करायचा नव्हता, तरी पण कुडाळ पोलीस स्टेशन आणि पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. चहा टपरीच्या मालकांवर जो गुन्हा आहे तो अंडर सेक्शन 115(2), 189(2), 126(2), 191(2), 190 आणि 118(1) याच्यामध्ये आम्ही रॉंगफुल रिस्ट्रेंट, रायटिंग आणि हर्ट याचे सेक्शन्स आम्ही लावलेले आहेत. sindhudurg जिल्हा हा पर्यटन प्रेमी जिल्हा आहे, पर्यटनवर अवलंबून असा जिल्हा आहे आणि पर्यटनचा फोकस दिलेला जातो असा हा जिल्हा आहे. तिथे सर्व पर्यटकांना स्वागत केले जातं. असे काही घटना आहे त्याच्यामुळे sindhudurg जिल्ह्याच्या पर्यटनाला काही फरक नाही पडायला पाहिजे म्हणून sindhudurg पोलीस हे तैनात आहेत. असे काही घटना घडल्या आहेत sindhudurg पोलीस प्राथमिकतेने त्याचं दक्षता घेते आणि जे काही चुकीचं करत असेल, जे काही क्राईम करत असेल त्यांच्यावर लगेच गुन्हा दाखल करून घेते.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.